Audio Jungle. Audio Jungle.
होय मम्मी, आता आपण कसं पण करून बाहेर आलोय, मग एक तीर से दोन निशाणे करूया काय?
हम्म. काय
काय रे?
मला गाडी शिकवा की.
झालं?
आलं इथं पण पिडा लागलास.
नाही, शिकवा की. माया
पहिला कामाच तर बघून घेऊया, चल जाऊया.
ए बाबा, शिकूया म्हटले की तुला, शिकूया की.
माझ्या मित्रांना सगळ्यांना येते गाडी.
अ, येऊ दे, आपण तुला पण शिकूया. शिकूया म्हटलं ना मग.
आता साईडच शिकवा की.
आता गाडी चालवायला पिडू नकोस की रे मला.
आता नाही, लई पिडालेस हे.
ए, शिकवा की लवकर.
शिकूया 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 म्हटले ना, शिकूया.
शिकवणार ना?
हा, येताना शिकूया की तुला. हा, येताना शिकूया.
नक्की?
आता रोडवर नको, एकदा ग्राउंडवर शिकवूया आपण.
येताना, हा येताना शिक.
हा, नक्की शिकवणार ना?
हा, शिकवतो.
हा, शिकवतो.
जरा गप्पा बसा बघू. नुसतं केर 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 केर.
मम्मी, गाडी.
ते गाडीचं हे नाही आहे,
गाडी गाडी.
ते हलतंय जरा, स्लिप पण घ्यायला बघायला.
मम्मी, मम्मी, गाडी चला की. मम्मी, गाडी गाडी गाडी.
काय काय नाही, जरा ते हवा पण पडायला पाहिजे.
मम्मी, मम्मी. मम्मी, ते गाडी शिकवा की.
काय?
काय रे?
गाडी गाडी.
हा, शिकूया शिकूया, का बस.
शिकूया शिकूया, जाताना शिकूया.
शिकूया, का बस.
आणि पाऊस पण आता भरपूर आहे आता, काय भरपूर पाऊस.
हो, आता जरा
फंक्शन मस्त झाला खरं.
मम्मी, मम्मी.
कमी होईल जरा.
होय.
मम्मी, गाडी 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 गाडी.
जरा गप बस की. चल पुढं बघूया, चल चल ये बस, मागं बस.
की नाही मग मी लवकर आलो बरं झालं, नाहीतर लई पाऊस आता बघा किती वाढलं ना बघा.
बघ की आता पाऊस कसला यायला लागले आणि हा, लवकर आलो बरं झालं बाबा.
होय, भरपूर पाऊस आहे.
होय की नाही रे?
हम्म.
याला काय झालं?
मला दो- तुम्ही दोघं मिळून मला गाडी शिकवतो म्हटलेला, गाडी शिकवला नाही. आता घर आलं, इथंच आलं बघा. काही चिटिंग केला दोघं मिळून.
रड नको, रड नको, आम्ही शिकून येतो, शिकून येतो, शिकून येतो, हा
रडू नको, शिकूया शिकूया
आता आल्यापासून तेच म्हणाला, शिकूया
शिकून या तुला.
शिकूया
शिकूया,
हा, शिकूया
शिकूया
इथे इथेच घर आलं.
की बा, आता हे बघ, आता शिकूया नाही तर ये आता पुढे ये, तू ये पुढे ये, साईडला घेतो, ये पुढे.
शिकूया शिकूया. रडू नको, रडू नको. गप रड गप रड गप रड.
हा ये ये.
साईडला घेतो. हा, इथे पाच मिनिटं घ्या रे, जरा जाऊन येऊया आपण मेन रोडला.
हा हा घेतो बघ, साईडला गेलो का नाही आता? ये ये.
हा, घेऊया घेऊया आपण.
हा
शिकवायचं म्हटलंय ना,
हा.
हा ये ये
शिकवणार. यो यो, रडू नको, यो गो चिमणी
बा, तुला गाडी शिकवायचं आहे ना, ये ये
ये.
हा, आलो आलो.
शिकूया.
तर गाईच आलेलो आहे.
चला, आमचे चिंटू आदर्श आज गाडी शिकणार आहे. चालवणार ना व्यवस्थित?
हा, चालवतो चालवतो.
हा बघ, ते क्लच आहे, ब्रेक अँड रेस आहे.
हा.
चल स्टार्ट कर बघू.
थांब.
इथे गिअर पण बघ, first, second, third, four, five.
हम्म. चला.
ह्यो प्रॅक्टिस केली म्हणतोय मला.
बघूया की. ए
चालू झाले.
चालू केला सोय.
हा,
हम्म.
हळू घे, फर्स्ट गिअर टाक.
चला.
हळू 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 हळू.
अरे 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 अरे, हळू हळू हळू
असं करू नका रे.
गाड्या यायला लागल्यात काय एकदम एवढं स्पीड.
हळू रे, काय एकदम स्पीड, हळू घे रे.
इकडे ये जरा, इकडे घे. हा हा हा, हळू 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 हळू.
हाय हाय हाय, निवांत आहे, निवांत.
ए, तुझे कुत्रा आहे, कुत्रा, हळू घे, हळू घे, हळू घे, कुत्रा.
हा हळू. ए
ए लय लांब आहे ते, लांब आहे ते एकदम. हा
गाडी आले, गाडी आले.
उठ, इकडे ट्रक आला, ट्रक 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 ट्रक.
होय, हळू हळू, असं पॅनिक करू नका मला.
हा, हळू हळू, ते ट्रक आहे. हा,
थांब, कुत्रा आहे, कुत्रा आहे, कुत्रा आहे, कुत्रा आहे. तू लक्ष पुढे ठेव रे बाबा, हे काय आहे?
हा आहे आहे, लक्ष आहे. हो, पाईप थोडं मोठा आहे.
तू इकडे बघू नको, पुढे बघ की,
तू बघ तिथं, बघ गाडीचं.
आ, आहे आहे, लक्ष आहे माझं.
पुढे बघ तू. हळू की, हळू की, हळू
हळू घे रे, हळू घे, हळू घे.
हा
हळू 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 हळू. दहाच्या वर जाऊ नकोस बघ एकदम.
अरे गाडी चालली आहे, हळू हळू हळू.
असं करू नका.
हळू हळू हळू. हा बघ, हा दहाच्या वर जाऊ
हा मग हा
तुला गाडी शिकवायचं आहे म्हटलं ना.
नकोस तू अजिबात.
काय?
हा हा इकडे इकडे.
ते आता कसं झालं आले, कसं वाटायले?
हा हाय हाय हाय.
हा हा हा, बरं.
ते गाडी तर चालवाले, ते ड्रिफ्ट कसं मारतात सांगा की.
हा.